नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपणा सर्वांचे माझे यूट्यूब चॅनल Digital Agro Academy मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी पुन्हा एकदा एक नवीन टॉपिक घेऊन आलो, एक नवीन विषय जो की सर्व शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वपूर्ण राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे की आपण दुसऱ्या फवारणीमध्ये किंवा पहिल्या फवारणीमध्ये हरभऱ्याच्या कुठले असे विद्राव्य खत वापरू शकतो की जेणेकरून त्याचा आपल्याला चांगल्या प्रकारे जो आहे तो परिणाम दिसेल, आपलं हरभऱ्याचं पीक जे आहे ते चांगल्या प्रकारचं येईल. त्याच्यामध्ये कुठले असे वॉटर सोल्युबल फर्टिलायझर्स आहेत की जे आपल्याला छान असा रिझल्ट देऊन जातील. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला सर्व जाणून घ्यायचा असेल, तुमच्या हरभऱ्याच्या पिकावरती सुद्धा तुम्हाला हा प्रयोग करायचा असेल आणि चांगलं उत्पन्न काढायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती जी आहे ती अचूकपणे कळून येईल. त्या अगोदर शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही आत्तापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळत जातील. तर शेतकरी मित्रांनो, आता सद्यस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये हरभरा लागवड झालेली आहे. अनेक शेतकऱ्यांची पहिली फवारणी आटोपलेली आहे. पहिल्या फवारणीमध्ये अनेक टॉनिक त्यांनी वापरलेले आहेत. तर दुसरी फवारणी आता शेतकऱ्यांची अनेक शेतकऱ्यांची बाकी आहे. तर दुसऱ्या फवारणीमध्ये तुम्हाला कुठलं असं वॉटर सोल्युबल फर्टिलायझर्स म्हणजेच की कुठलं असं विद्राव्य खत वापरायचं आहे जे तुम्हाला अत्यंत छान असा रिझल्ट देऊन जाईल. तर आपणा सर्वांना माहितीच आहे, अनेक शेतकरी जे आहेत ते तुम्हाला एकोणीस एकोणीस एकोणीसचं महाधनचं जे खत आहे ते खत वापरतात, फर्टिलायझर म्हणून वापरतात, वॉटर सोल्युबल म्हणून त्याचं पंपामध्ये मिक्स करून त्याची फवारणी घेतात. त्याच्यानंतर बारा एकसष्ट झिरो अनेक शेतकरी वापरतात. अशा प्रकारचे वॉटर सोल्युबल जे असतात, खतं असतात, विद्राव्य खतं असतात, ते अनेक शेतकरी वापरतात. तर ह्या ज्या यांच्या कंपन्या आहेत, या विद्राव्य खतांच्या ज्या कंपन्या आहेत त्या तुम्हाला असं कधीच सांगत नाहीत की तुम्ही त्याची फवारणी करा, ते मिक्स करून सोल्यूट करून त्याची फवारणी करा असं तुम्हाला कधीच सांगणार नाहीत. तर का? कारण तर तुम्ही अनेक अशा विद्राव्य खतांची जर तुम्ही हरभऱ्याच्या पिकावरती समजा तुम्ही या प्लॉटवर फवारणी घेतली तर अनेक वेळा काय होतं की तुमच्या हरभऱ्याच्या पानांवरती तुम्हाला काळे काळे ठिपके पडलेले दिसतात, त्याचा उलटा परिणाम होऊ शकतो. पण असं अनेक शेतकऱ्यांना जाणून येत नाही. अनेक शेतकरी फवारणी घेतात, त्यांना चांगले रिझल्टसुद्धा दिसून येतात. त्यामुळं अनेक शेतकरी या विद्राव्य खतांची, वॉटर सोल्युबल फर्टिलायझरची फवारणीसुद्धा याच्यामध्ये घेतात. त्यामुळं काय होतं की शेतकऱ्यांना छान रिझल्ट आल्यामुळं आणखी शेतकरी त्याचा वापर वाढवतात. तर याच्यापेक्षा बेस्ट रिझल्ट देणारं तुम्हाला एक मी सांगणार आहे फर्टिलायझर विद्राव्य खत की जे तुम्हाला आणखीन छान जे आहे ते रिझल्ट देऊन जाईल. त्याच्यामध्ये एन पी के प्रेझेंट तर आहेच, त्या उलट त्याच्यामध्ये आणखी मायक्रोन्यूट्रिएंटसुद्धा प्रेझेंट तुम्हाला आहेत. त्यामुळे तुमच्या हरभऱ्याच्या वाढीत चांगली प्रकारची तुम्हाला प्रगती दिसून येईल. तर तुम्हाला जे सांगायचं ते म्हणजे I C L कंपनीचं जे विद्राव्य खत आहे अकरा छत्तीस चोवीस हे तुम्हाला त्याच्यामध्ये वापरायचं आहे. I C L हे कंपनी जी आहे ही जगातली सर्वात एक नंबरची कंपनी आहे. त्यामुळं तुम्हाला ते फर्टिलायझर जर तुम्ही यूज केलं तर ती कंपनी तुम्हाला सांगते की त्याची तुम्ही फवारणी घ्या. बाकी कुठल्याच कंपन्या तुम्हाला सांगणार नाही की विद्राव्य खतांची फवारणी घ्या. ते तुम्हाला रिकमेंडेड करतील की तुम्ही ड्रीपनुसार, बाकी कंपन्या तुम्हाला सांगतील की तुम्ही ड्रीपनुसार त्या खताची त्या हरभऱ्याला लागण द्या, परंतु I C L company तुम्हाला पंपाद्वारे फवारणी करा असं स्वतःहून सांगते, कारण त्याच्यामध्ये तेवढे न्यूट्रिएंट प्रेझेंट आहे. त्याची तुम्ही किती पण प्रमाणात फवारणी जरी केली तर तुमच्या हरभरा पिकावर तुम्हाला उलटा परिणाम त्याचा कधीच दिसून येणार नाही. उलट या बाकी एकोणावीस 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 आणि बारा एकसष्ट झिरो याच्यापेक्षा तुम्हाला अत्यंत छान असा रिझल्ट तुमच्या हरभरा पिकावरती दिसून येईल, कारण त्याच्यामध्ये I C एलच्या अकरा छत्तीस चोवीस हे जी ग्रँड आहे याच्यामध्ये तुम्हाला एन पी के म्हणजेच की नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम हे प्रेझेंट आहे. ते की तुम्हाला पोटॅशियम तुमच्या गाठ्यांच्या साईजसाठी वगैरे चांगल्या प्रकारचं आहे. फॉस्फरस जे आहे तुमच्या फुलधारणेसाठी, फुलांची संख्या वाढवण्यासाठी चांगला आहे. नायट्रोजन जे आहे तुमच्या हरभऱ्याच्या पिकाच्या वाढीसाठी चांगला आहे. आणि त्यासोबतच तुम्हाला अनेक मायक्रोन्यूट्रिएंटसुद्धा त्याच्यामध्ये प्रेझेंट आहेत, म्हणजेच की तुमच्या हरभऱ्याच्या पिकाला जे की पोषणद्रव्य लागतात ते सुद्धा त्याच्यामध्ये प्रेझेंट आहेत I C एलच्या अकरा छत्तीस चोवीसमध्ये. तर या अकरा छत्तीस चोवीसची तुम्ही फवारणी घ्या, तुम्हाला नक्कीच छान असा रिझल्ट दिसून येईल. दुसऱ्या फवारणीमध्ये नक्कीच त्याचा यूज करा. तर आता आपण जे बाकी विद्राव्य खत जे आहेत एकोणावीस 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 महाधनचं बारा एकसष्ट झिरो हे आपण कीटकनाशक, बुरशीनाशक याच्यासोबत याचं अनेक वेळा कॉम्बिनेशन घेतो. तर याचं कॉम्बिनेशन घेत असताना अनेक वेळेस कॉम्बिनेशन फुटतं, ते कॉम्बिनेशन वाया जातं. याचा जर आपण व्यवस्थित वाप-, यूज केला नाही, व्यवस्थित प्रमाणात टाकलं नाही तर अनेक वेळा ते कॉम्बिनेशन फुटून जातं. तर या I C L कंपनीचं असं नाही आहे, याच्यामध्ये तुम्ही कुठल्या पण कीटकनाशकासोबत, बुरशीनाशकासोबत जर याचा यूज केला तर हे सोल्युशन, हे कॉम्बिनेशन जे आहे ते कधीच फुटणार नाही. ते अनेक कुठल्या पण तुम्हाला बुरशीनाशकासोबत चालून जाईल, कुठल्या पण कीटकनाशकासोबत चालून जाईल, म्हणजे तुम्ही कशासोबत पण ते वापरा, तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा दिसेल. नक्कीच ते सोल्युशन जे आहे, ते कॉम्बिनेशन जे आहे ते कधीच फुटणार नाही, ते तुम्हाला छान असा रिझल्ट देऊन जाईल. बाकी सारखं त्याचं नाही आहे, महाधनसारखं वगैरे तसं नाही आहे. अनेक वेळा महाधनचं तुम्ही कीटकनाशकासोबत कुठल्या तरी वेगळ्या कीटकनाशकासोबत जर कॉम्बिनेशन घेतलं तर अनेक वेळा ते कॉम्बिनेशन फुटून जातं. मात्र I C एलच्या कंपनीचं असं नाही आहे. अकरा छत्तीस चोवीस हे जे आहे हे तुम्ही यूज करा, नक्कीच तुमच्या हरभऱ्याच्या पिकावर तुम्हाला छान असा रिझल्ट दिसून येईल. तर आता पुढची गोष्ट म्हणजे प्रमाण किती वापरायचं, तर तुम्हाला पंधरा लिटरच्या पंपासाठी जे आहे ते सत्तर ते पंच्याहत्तर ग्रॅम ह्या I C एलचं अकरा छत्तीस चोवीस यूज करायचं आहे, प सत्तर ते पंच्याहत्तर ग्राम पंधरा लिटरच्या पंपासाठी. आता हे पंधरा लिटरच्या पंपासाठी कॉम्बिनेशन सांगितलंय. तुमचं पंप जर जास्त क्वांटिटीचा असेल, मोठा असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही प्रमाण वाढवू शकता, ऐंशी ग्रामपर्यंत तुमचं प्रमाण तुम्ही जाऊ शक-, जाऊ देऊ शकता. तर हे पंधरा लिटरच्या पंपासाठी प्रमाण सांगितलं सत्तर ते पंच्याहत्तर ग्राम एवढं प्रमाण तुम्ही ठेवा आणि I C एलच्या अकरा छत्तीस चोवीसची तुम्ही फवारणी करा. आता तुम्ही वाटलं तर तुमच्याकडे दोन शेत असतील तर तुम्ही प्रयोगसुद्धा करू शकता. एक एकरामध्ये हरभरा असेल, दुसऱ्या एकरामध्ये सुद्धा हरभरा असेल तर एका एकरामध्ये तुम्ही महाधनचं एकोणीस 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 हे वापरून बघा आणि दुसऱ्या एकरमध्ये तुम्ही जे आहे I C L कंपनीचं मी सांगितलेलं अकरा छत्तीस चोवीस हे वापरून दाख वापरून बघा, तुम्हाला नक्कीच रिझल्ट जो आहे तो I C एलच्या अकरा छत्तीस चोवीसचा मिळेल, कारण त्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर अशा प्रमाणात मायक्रोन्यूट्रिएंट प्रेझेंट आहेत. तर शेतकरी मित्रांनो, हीच होती तुमच्याबद्दल तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची माझी माहिती जी मी तुमच्यापर्यंत पोहोचवली. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्कीच आमच्या चॅनलला लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि आत्तापर्यंत जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन शेतीविषयक माहितीचे व्हिडिओ सर्वात आधी मिळत जातील. तर आपल्या चॅनलवरती असेच शेतकऱ्यांच्या फायद्याचे, शेतकऱ्यांना स्वस्तात पडणारे असे फवारणीचे वगैरे किंवा कुठल्या लागवडीचे व्हिडिओ तुम्हाला नक्कीच मिळत जातील, त्यामुळं चॅनलला नक्कीच व्हिजिट करत राहा. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासोबत, एका नवीन शेतीविषयक माहितीसोबत. तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.